नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. मी नेहमी समाजासमोर सत्य आणि वास्तव परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न करतो. अनेक बी जे पीचे पिलांटू आणि अंधभक्त माझ्यावर टीका करते, पण मी शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीतला माणूस आहे आणि माझ्यामध्ये ठीक आहे सर्वतोपरी काही असन तर या देशातले पोट्टे शिकले पाहिजे. विशेषतः विज्ञान तंत्रज्ञान या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी महत्त्वाचे पदं हासिल केले पाहिजे. जगामध्ये क-, जे काही रिसर्च होत आहे त्या रिसर्चचा फायदा आपल्या देशाला हे पोट्टे कसे करून देईन आणि भारत एक जगासमोर विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात आणि विशेषतः विज्ञान तंत्रज्ञानाशी निगडीत जेवढ्याही शाखा आहे याच्यात भारत महासत्ता कसा होईल आणि या विज्ञान तंत्रज्ञानाचा वापर भारताले महासत्ता म्हणून करण्यासाठी कसा करता येईल याच्यासाठी आपले पोट्टे शिकले पाहिजे, शिकून मोठे झाले पाहिजे. याच्यासाठी मी अहोरात्र झटणारा आणि या भारतातल्या तमाम पोट्याले जागृत करायचं काम करतो. पण काही लपंटूस, फंटर, भिकारचोट, ठीक आहे, बीजेपीचे काही अंधभक्त आणि जे सत्तेत आहे त्याच्यातले काही अंधभक्त, काही कट्टर जातीवादी लोक कट्टर आहे, ज्याले शिक्षणाचं महत्त्व नाही, ज्याले या देश खड्ड्यात गेला आणि चुलीत गेला तरी चालते, त्याले काही लेणं देणं नाही, या देशातल्या पोट्याचं भविष्य खतम झालं तरी चालते, पोट्टे ठीक आहे, पोट्टे शाळेत गांजा पेले तरी चालते, पण त्याले या देशाच्या भवितव्याशी काही लेणं देणं नाही. जग कुठं चाललं आणि आपण कुठं चाललो याच्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. बीजेपीची पॉलिसी काय हे समजून घ्या, ठीक आहे, बीजेपीची पॉलिसी काय हे समजून घ्या. आता महाराष्ट्रामध्ये गोंडवाना युनिव्हर्सिटीनं, ठीक आहे, गोंडवाना युनिव्हर्सिटीनं राज्यशास्त्राच्या पुस्तकात, ठीक आहे, बी एच्या डिग्रीच्या अभ्यासक्रमामध्ये बृहस्पती आणि मनुचे विचार टाकले होते. मनु, ज्या मनूनं जातीवादी व्यवस्था निर्माण केली, ज्या मनूनं सांगितलं का चार वर्ण व्यवस्था आहे, ठीक आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, बा-, ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र, आणि ज्यानं जातीमध्ये विभागण्याचं काम केलं त्याचे विचार आता हे पोट्याले शिकवणार, हे यालेच म्हणते आर एस एसची पॉलिसी. आणि ह्या आर एस एसची पॉलिसी बीजेपीचं सरकार जिथं जिथं आहे तिथं तिथं राबवणं चालू आहे. मले शिवा द्या, मले जोडे मारा, ठीक आहे, मले मारून टाका, पण मी माय बोलणं सोडणार नाही जोपर्यंत माया जीव आहे. या देशातले पोट्टे शिकले पाहिजे, शिकून मोठे झाले पाहिजे, फॉरेनमध्ये शिकले पाहिजे, तिथून चांगल्या गोष्टी भारतासाठी आल्या पाहिजे. मले भारत, ठीक आहे, भारत आणि भारताचं भविष्य गांजाड झालेलं आवडणार नाही, ठीक आहे, कारण मले बीजेपीच्या सरकारचा काऊन राग येते तर यायले या देशातलं शिक्षण खतम करायचं आहे. पोट्टे शिकले नाही तर रोजगार मागणार नाही, पोट्टे शिकले नाही तर अनपढ राहीन, प्रश्न विचारणार नाही आम्हाला आडवे होऊन, ठीक आहे. अशी व्यवस्था या भारतात बीजेपीले निर्माण करायची आहे आणि हेच आर एस एसची पॉलिसी आहे.
मग का सांगते आर एस एसची पॉलिसी? तर जिथं जिथं यायचं सरकार आलं आहे बीजेपीचं, त्यानं सगळ्यात पहिले शाळा बंद करायचं काम केलं. महाराष्ट्रात सुद्धा मागच्या रेजिमले देवेंद्र फडणवीसच्या सरकारनं हे जे तिगाडी सरकार होतं तीन चाकावरचं, ठीक आहे, जे खोके सरकार होतं, यानं वीस पटसंख्या असलेल्या सर्व शाळा बंद केल्या होत्या. पण महाराष्ट्रात एवढा विरोध झाला, एवढा विरोध झाला का शेवटी त्याला शाळा चालू केल्या करा लागल्या. पण आता सध्या योगी आदित्यनाथचं सरकार युपीमध्ये आहे, एम पीमध्ये आहे आणि राजस्थानमध्ये आहे. या तिन्ही राज्यांना मिळून जवळपास अठरा ते एकोणीस हजार शाळा आणि एकट्या युपीतल्या पाच हजार जिल्हा परिषदच्या शाळा, सरकारच्या शाळा बंद केल्या. अक्षरशः शाळा बंद केल्यामुळे पोरं लढून राहिले शाळेच्या बाहेर. ठीक आहे, हे हे हा जो व्हिडिओ आहे, ह्या व्हिडिओ हे पोरी मायापाशी व्हिडिओ आहे, ठीक आहे, मी व्हिडिओ टाकणार आहे इंस्टाग्राम फेसबुकवर. पोरं र-, रडून राहिले शाळेत जासाठी. अरे या पोराचं भवितव्य खराब करणारा प्र-, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आहे, योगी. ठीक आहे, हे तर साले भिकारचोट शिकले नाही, समजलं का? या देशातल्या लोकायले पोट्याले भविष्याले अनपढ ठेवणार आहे आणि हे अनपढ राहिले तर प्रश्न विचारणार नाही. हे शिकले तर रोज, हे जर शिकले तर रोजगार मागन, हे अनपढ राहिले तर रोजगार मागणार नाही. आम्ही यायले कसंही दंगलीत, ठीक आहे, यायले धर्मांध करून आम्ही आमच्या सत्ता मिळवण्यासाठी या पोट्याचा वापर करू शकतो. असे गांजाडी पोट्टे, गांजाडी पोट्याची टीम हे बनवणार आहे. याच्यासाठी यानं अग्निवीर योजना आणली, जे पो-, ठीक आहे, मिलिटरीचं प्रशिक्षण घेईन आणि वयाच्या तेवीस चोवीसाव्या वर्षी या देशाचं भवितव्य बर्बाद करन आणि शस्त्राचं प्रशिक्षण घेतलेले बेरोजगार या देशात पैदा होईल, अशी व्यवस्था बीजेपी सरकारनं इथं आणली आहे. प्रत्येक राज्याच्या शाळा बंद करणं चालू आहे. हे पोरं रडून राहिले. हा त्या ठीक आहे, ए यायले उद्योगपत्याले कर्ज माफ करायला पैसे आहे, पण सरकारच्या शाळा डेव्हलप करायला पैसे नाही. हे तीस किलोमीटर दूर, ठीक आहे, राजकोटले बीजेपीनं तीनशे करोड रुपयाचं मुख्यालय बांधलं, पण शाळा पहा, ठीक आहे, हे ठीक आहे बीजेपीच्या, ठीक आहे, राजस्थानच्या राजस्थानच्या राजकोट पाठवून तीस किलोमीटर दूर, ठीक आहे, मुलीची शाळा आहे जे झाडाच्या खालतं भरते. अशा बिहारनं युपीमध्ये आणि एम पीमध्ये किती शाळा आहे, ठीक आहे, याच्यापेक्षा महाराष्ट्र थोडासा बरा तरी आहे. हा, हे मोहन यादव हे एम पीचे मुख्यमंत्री आहे, याच्या अगोदर शिवराज सिंग होते, ते धंदे केले, ठीक आहे, याची पॉलिसीच आहे शाळा बंद करणे. आबे ठीक आहे, गाडगे महाराजांनी सांगितलं एक वेळेस उपाशी राहा, ठीक आहे, एकच कपडा धुवून महिनाभर वर्षभर घाला, पण पोराले शाळेत पाठवा. एक वेळेस उपाशी राहा, पण मात्र पोराले शाळेत पाठवा, पोराले शिक्षित करा. ठीक आहे, गाडगे महाराजाचं ठीक आहे जे सांगणं होतं ते खरं होतं, पण लोकायले समजून नाही राहिलं. पोट्टे गांजाडी बनून राहिले, त्या कावड यात्रेला संरक्षण देऊन राहिले, पोलिसांची भीती राहिली नाही, रस्त्यावरच्या गाड्या ठीक आहे, फोडून राहिले. आता सी आर पी एफच्या एका जवानाले मारलं, त्याचा तेरा वर्षाचा पोरगा त्याच्यासमोर, आणि आठ नऊ, ठीक आहे, ए आठ नऊ सतरा अठरा वर्षाच्या पोट्याने एका सी आर पी एफ जवानाले मिळून मारलं. ठीक आहे, साधी चौकशी झाली नाही, पोट्याले अटक केली तीन तासानं, ठीक आहे, दोन तासानं पोट्याले सोडून दिलं. ठीक आहे, सरळ सरळ हे जे धार्मिक भक्त आहे यायले बीजेपीचं सरकार सपोर्ट करत आहे. हा, यायले आतंकवाद्याचा दर्जा द्यायला पाहिजे ना. मग हे जे कावड यात्रा करणारे आहे हे एवढी नासधूस करते का जरासं जरी कोणा हार्न वाजवला त्याची गाडी त्याले मारते. इतके इतके हे यायनं हे पोसून ठेवले आहे. ठीक आहे, पोलीस आहे, सी आर पी एफ जवान, पॅरामिलिटरी फोर्स आहे, तो या देशाचं रक्षण करते, त्याचे बाजू सरकारनं घेतली नाही, त्याचे व्हिडिओ व्हायरल होऊन राहिले. हा, रस्त पोट्याले ए पोट्याले झाले पूल नाही आहे, पोट्टे पुरातून चालले. हे बा, ह्या पूर पाणी जोऱ्यानं वाहून राहिले, ह्या पोरी ह्या गोट्यावरून त्या गोट्यावर उडी मारत शाळेत चालल्या. इथं मंदिरं बनवल्यावर मतदान भेटते, शाळा बनवल्यावर मतदान भेटत नाही. अबे सुधरा, थोडेसे सुधरा, नाहीतर देशावर वाईट अवस्था येईल. चायनामध्ये पाण्याचा वापर करून कोका कोलाच्या बॉटलचा आणि त्याच्यातल्या कोका कोलाचा वापर करून पोट्यानं थ्री स्टेज रॉकेट बनवलं, त्याचं टेस्टिंग केलं यशस्वी, जगातले सायंटिस्ट अवाक झाले. आणि आपले पोट्टे चरस गांजा ओढत आहे, आपले पोट्टे मंदिरात भजनं करत आहे. अबे शिका, ठीक आहे, भजनं करा, मी असं नाही म्हणत करू नका, द्या हप्त्यातून एखाद्या वेळी भजनाले, पण आज सात दिवस अभ्यास करा. ठीक आहे, एवढी अंधभक्ती डोळ्यासमोर आणू नका, विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन ठेवा. समोर शिकून भलं होणार आहे, नोकऱ्या शिकून लागते. ठीक आहे, समजलं का? ज्यानं देव घडवला, ज्यानं देव घडवला दगडाचा, माय माय वाक्य ऐकून घ्या आणि वाटलं तर शेअर करा. जो माणूस देव घडवते, वडर समाजाचा माणूस त्या मूर्तीला आकार देते, त्याचं भलं नाही केलं त्या दगडाच्या मूर्तीनं, तुमचं का भलं करणार आहे? ठीक आहे, अबे वडर समाजाचा माणूस देव घडवते म्हणलं, दगडाची मूर्त कोरून काढते आणि देव बनवते, त्या देवाचं लक्ष त्या वडर समाजाच्या माणसाकडे नाही गेलं, त्याचं आयुष्य नाही बदलवलं, तो आयुष्यभर गोट्याचे देव बनून इकून राहिला. तुमचं का आयुष्य बनवून बे? ठीक आहे, देवाची पूजा आत्मिक शांतीसाठी करा, एवढं लय आहे. बाकी सगळे कर्मानं भेटत असते, बाकी सर्व केलेल्या कामानं भेटत असते, कर्तृत्वानं माणूस मोठं होते. मंदिरात पूजापाठ करा, मोठं होते का तर सांगा. ठीक आहे, पहा एखादी आय एसची नोकरी, ठीक आहे, नुसतं देवाच्या भरोश्यावर राहून भेटते का तर पहा, देव त्याचाच सपोर्ट करते जो मेहनत करन. बस मेहनतीले महत्व द्या, अभ्यासाले महत्व द्या, आयुष्यात कष्ट करा. ठीक आहे, हे ठीक आहे, अल अल्ला हरी देगा खाटेवरी असं होत नाही.
समजलं का? म्हणून ठीक आहे, आपले पोट्टे शिकले पाहिजे. आणि असे जर शाळा बंद करत असन, ह्या राजस्थानचा मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, ह्या मोहन यादव, हा हे पुरे यायची पॉलिसी आहे का शाळा बंद करणे आणि गव्हर्नमेंटच्या शाळा बंद करणे आणि यायचे माणसं शाळा काढन आणि हे बमार तिथून पस्तीस हजार म्हणजे मग श्रीमंताचेच पोट्टे शिकन, गोर गरिबाचे पोट्टे शाळेत शिकणार नाही. हा काँग्रेसनं कायदा केला प्राथमिक शिक्षण सक्तीचे मोफत, पहिली ते आठवी पर्यंतच्या पोट्याले शिक्षण मोफत, हा पहिली ते आठवी पर्यंतच्या पोट्याले शिक्षण मोफत, सहा ते चौदा पर्यंत हे बी शिक्षण हिसकावून घेऊन राहिले. म्हणजे काँग्रेसनं जो कायदा केला प्राथमिक शिक्षण सक्तीचे मोफत कायदा मनमोहन सिंगानं केला, तो कायदा शाळा बंद केला तर शाळेतले जो खर्च होणारा मास्तरचा पगार फगार आहे सब ढोबर बंद. अरे ह्या पोरं भविष्य वय चोट्या देशाचं, ठीक आहे, तुझ्यासारखं झोला घेऊन भीक मागायचं नाही आहे, समजलं का? तुला चाय कुठे इकला हे बी माहीत नाही, हा ठीक आहे, तू तर समाधी घ्यायला केदारनाथले कॅमेरे घेऊन जातं, ठीक आहे. ह्या पोट्याले, ठीक आहे, हे एक पोट्टा आहे साधू, ठीक आहे, बयास रील मिल बनवी, आता संत झालं ते, आता ते चार्टर प्लेन न फिरते, का नाव आहे त्या पोट्याचं, अनुराग काहीतरी, ठीक आहे. तर हे वाईट अवस्था आहे. जगातली चौथी अर्थव्यवस्था आपण, आणि चौथ्या अर्थव्यवस्थेची परिस्थिती पहा भाऊ, देशाची चौथी अर्थव्यवस्था पुरातल्या पाण्यातून पोट्टे चालले, आणि जगातली पाचवी अर्थव्यवस्था जपान, ठीक आहे, याचे पोट्टे पहा शाळेत, ठीक आहे. चायना पहा का करून राहिला लपनटूस पण, ठीक आहे, चायना पहा, आणि आपण का पा करून राहिलो लपनटूस, सुधरा म्हणा ह्या पंतप्रधानाले मुख्यमंत्र्याले, हे बीजेपीची पॉलिसी आर एस एसची पॉलिसी बंद करा, ठीक आहे. आणि ज्याले ठीक आहे जळत असन, ठीक आहे, पक्षाचं पांघरून घेतलं असन तर बंद करा, उद्या तुमच्या पोट्यावर येईन. महाराष्ट्रात केल्याच होत्या, पुन्हा एक वेळा पुन्हा आणणच. हे पहा हे गांजाडी पोट्टे, हे जे आहे ना हे कावड यात्रेतले पोट्टे होय. चायना पहा, हा हे जे सेंटरिंग टाकलं आहे, सेंटरिंगले तार बांधाची मशीन आणली, हा हा पोट्टे शाळेतले पोट्टे रॉकेट रॉकेट लॉन्चर बनवलं त्यानं, थ्री स्टेज, ठीक आहे, थ्री स्टेज, कोका कोलाच्या बॉटल कोक आणि त्याच्यातलं पाणी वापरून बनवलं, आणि आपले पोट्टे गांजा फुकत आहे. हे कावड यात्रेतले पोट्टे होय. ह्या पोट्ट्याचं वय खूप झालं तर दहा बारा वर्षाचं पोट्ट आहे, आणि हे पुरे पोट्टे गांजा ओढून राहिले. बस असंच करायचं आहे यायले, यायले असंच करायचं आहे. तुम्हाला धर्मांधतेची गोळी आणि धर्मांधतेचा गांजा पाजाचा आहे, आणि बस हे गांजाडी व्यवस्था निर्माण करायची आहे, पोट्टे व्यसनाच्या आहारी. म्हणून तर त्या, ठीक आहे, म्हणून तर तो जो ह्या आहे, ठीक आहे, अदानी, त्याच्या मुंब्रा पोर्टवर एकवीस हजार करोड रुपयाचं चरस कोकेन गांजा सापडला, अफीम सापडलं, केसच गायब झाली. एकवीस हजार करोड रुपयाचं कसं येते बी या देशात? तर तुमच्या पोट्याले जर तुमचे पोट्टे बाहेर शिकायला गेले, पण तुमचे पोट्टे जर व्यसनाच्या आहारी लागले तर याले बीजेपी सरकार जबाबदार राहील, हे एवढं लक्षात ठेवा. तुमचे पोट्टे जर नशेच्या आहारी लागले तर याले बीजेपीचं सरकार जबाबदार राहील, कारण प्रत्येक मोठ्या शहरात एम डी, चरस, गांजा, अफीम हे सर्रास भेटून राहिलं, सर्रास.
ठीक आहे. आणि हे येऊन कुठून राहिलं तर हे जे अदानीले पोट इकले आहे इथून येऊन राहिलं. फक्त एक प्रकरण उघडकीस आलं, त्याच्यानंतर उघडकीस आलं नाही, त्याच्यावर मी व्हिडिओ घेतले. हे अशी व्यवस्था या देशात चालू आहे. म्हणून माझी पाया पडून विनंती आहे, अनेक व्हिडिओ येऊन राहिले यूट्यूब इंस्टाग्रामवर शाळा बंद झाल्याचे, पोट्टे गावागावाईत आंदोलन करून राहिले, छोटे छोटे शाळेसाठी आंदोलन करून राहिले युपीमध्ये. तुम्ही त्याला सपोर्ट करा, त्याचे व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, या देशाचं भविष्य भवितव्य वाचवा, मी पाया पडून सांगतो, नाहीतर देशावर वाईट परिस्थिती येईल. म्हणून सुधरा. हे सरकार बरोबर नाही आपण निवडून दिलेलं. हे आपल्या उरावर नवीन एज्युकेशन पॉलिसी घेऊन आलं आणि त्या नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये हे मनुचे विचार आपल्या डोक्यात पेरणार आहे आणि पुन्हा जातीवादी व्यवस्था निर्माण करणार आहे. म्हणून मी यायचा राग करतो, बाकी काही नाही. माया मतभेद यायच्यासोबत वैचारिक आहे, माय विचार न त्याचे विचार पटत नाही, म्हणून ठीक आहे, म्हणून आपल्याला यायचा राग येते. या देशाच्या भवितव्यासोबत खिलवाड करायचं काम बीजेपीचं सरकार करत आहे. बमाड पैसा खाणं चालू आहे, देशावर कर्ज करून ठेवलं. हा ठीक आहे, दोन हजार सत्तेचाळीस पासून दोन हजार चौदा पर्यंत पंचावन्न लाख करोड रुपयाचं कर्ज होतं. ह्या चोट्यानं आता दोनशे बहात्तर लाख करोड रुपयाचं कर्ज करून ठेवलं. जवळपास दोनशे प ठीक आहे ए दोनशे पंचवीस लाख करोड रुपयाचं कर्ज मागच्या दहा वर्षात, दोनशे पंचवीस लाख करोड रुपयाचं कर्ज मागच्या दहा वर्षात बीजेपी सरकारनं घेतलं. रिझर्व्ह बँकेचा रिझर्व्ह फंडही खाऊन गायब केला, कर्जही करून ठेवलं आणि तुमच्यावर बमा टॅक्स हपकारणं चालू आहे. मग आमचा टॅक्सचा पैसा आमच्या पोट्याच्या शिक्षणासाठी खर्च करत नाही, तो चोट्यो कोणाच्या नड्ड्यात हा पैसा कुचकणं चालू आहे? मुक्याच्या, अन्याच्या आणि अदानीच्या नड्ड्यात कुचकणं चालू आहे का? याचे जाब सरकारला विचारा, नाही तर उद्या भविष्य खराब झालं तर कराय मास्तर तुम्हाला आठवण. हे लक्षात ठेवा. मी चेतावणी देऊन राहिलो भारतातल्या सर्व लोकायले का हे भारताचं भवितव्य धोक्यात आहे. आताच धोक्याची घंटा मी आताच नाही पहिलेपासून सांगून राहिलो, आता सचेत व्हा, नाही तर उद्याचं भवितव्य खराब झालं आणि उद्या हा देश पुरा वाटायला लागला. ठीक आहे, तर याचं श्रेय मतदार म्हणून आणि या देशाचे सुज्ञ नागरिक म्हणून तुम्हाला जाईन आणि तुम्हीच याले जबाबदार राहीन. हे तर पॉलिसी राबवणार आहे, पण मत देणारे आणि बोलणारे तुम्ही आहे. आता बोलते व्हा, आता त्याला विरोध करा आणि जिथं तिथं विरोध करा. जर अशा पॉलिसी राबवत असेल ना, आपल्या पोराचं भवितव्य खराब होत असेल. म्हणून पाया पडून सांगतो, मास्तर कमी करायचे, मास्तराले पगार द्यायचे नाही. ठीक आहे, मास्तर बंद झाले तर शाळेतून पोट्टे आपोआप कमी होईल, अशा पॉलिसी राबवणं चालू आहे. कॉन्ट्रॅक्ट भरतीनं भरायचे, जेणेकरून एखाद्या मास्तरानं काही केलं तर अकरा महिन्याच्या आत त्याले लात मारून खेदून द्यायचं. ठीक आहे, परमनंट करायचे नाही. ठीक आहे, अशा प्रकारच्या शिक्षक भरत्या भरायच्या नाही, भराच्या तर डुप्लिकेट भरायच्या, पैसे घेऊन भरायच्या, असे सगळे बोगस कारभार. एखाद्याचे बदली करायची आहे तर पाच लाखाची डिमांड, सात लाखाची डिमांड, पोस्ट पाहून पस्तीस लाखाची डिमांड, I S असन तर एक खोक्याची डिमांड, असे सर्रास पैसे उघडपणे मागणं चालू आहे. काम करायचे कॉन्ट्रॅक्टरकडून ठीक आहे, कमीत कमी त्याला सत्तावीस अठ्ठावीस तीस टक्के वाटा लागते आणि तीस टक्के वाटून बिलो काम घेऊन त्याच्या हातात का उरते धतुऱ्या, मग ते साप काम बोगस होते. असंच या देशात चालू आहे. म्हणून प्रचंड भ्रष्टाचार फोफ-, फोफावला आहे बीजेपीच्या काळात. पैसे खाचे अलग अलग धंदे आहे. म्हणून सुधरा रे. आणि असं जर ठीक आहे ए असं जर ठीक आहे ए ए लक्षात घ्या, मी का म्हणून राहिलो, शाळा बंद होत असन तर बोला, ठीक आहे, बोला म्हणलं बोला. जर बोलले नाही तर उद्या तुमच्यावर वेळ आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्हाला पाया पडून सांगतो, आपले पोरं शिकले पाहिजे. ठीक आहे, म्हणून ठीक आहे, महात्मा ज्योतिबा फुले शेतकऱ्याच्या आसूडमध्ये म्हणते ना, ठीक आहे का, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले. ठीक आहे, अन एका ठीक आहे अविद्येने सगळे शूद्र खचले. ठीक आहे, हे जे वाक्य आहे त्याचं ते खरं आहे, समजलं का? म्हणून तुम्ही शिक्षित झाले पाहिजे, शिकून मोठे व्हा, हेच तुमचं भवितव्य घडू शकते. शिकले तर विचार करण्याची पावर येते, तुमच्यावर अन्याय अत्याचार झाला त्याच्या विरोधात बोलण्याची ताकद तुमच्यात निर्माण होते. आणि हेच बीजेपीले पाहिजे नाही. बीजेपीले गांजाडे पोट्टे निर्माण झाले पाहिजे, नशेत ठेवू आणि याचा वापर आपण ठीक आहे धर्मांधतेसाठी करून आपल्या सत्तेसाठी करू. म्हणून हे शाळा बंद करून राहिले. मायाचा माया बीजेपी सरकारले सर्रास विरोध आहे आणि मले काही म्हणून हे बीजेपीचं सरकार आवडत नाही. या देशात बीजेपीचाच मंत्री म्हणते का पैसेवाले लोक पैसेवाले होत आहे आणि ठीक आहे गरीब लोक गरीब राहत आहे. मग आतापर्यंत झोपले होते का नितीन गडकरी? हा मले म्हणायचं आहे झोपले होते का? आता सांगून राहिले दहा वर्षानं, काहून तुम्हाला दिसून नाही राहिलं का दहा वर्षाच्या अगोदरपासून मोदी कोणाच्यासाठी धोरणं राबवत आहे? हा दहा वर्ष झाल्यावर आता जाग आली. ठीक आहे, काहून तर आता पंतप्रधानाचे वारे त्याच्याकडे वाहत आहे, तोपर्यंत हे झोपले होते. म्हणून जागे व्हा आणि याचा विरोध करा. समजलं? आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.